आज आपण आहे ना अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने तांदळाचं पीठ कसं बनवायचं ना, अगदी पांढरं शुभ्र मोकळं सुळसुळीत असं तांदळाचं पीठ बाहेर दुकानामध्ये जसं विकत मिळतं ना तसं पीठ घरच्या घरी कसं बनवायचं हे तुमच्याबरोबर मी आज शेअर केलेलं आहे. तुम्ही बघू शकता तांदळाचं पीठ अगदी मोकळं सुळसुळीत आणि पांढरं शुभ्र तयार झालेलं आहे. हे तांदळाचं पीठ वापरून आहे ना आपण अनेक नाश्त्याचे प्रकार बनवू शकतो. तुम्हाला जे इन्स्टंट नाश्त्यामध्ये तांदळाचे घावणे किंवा तांदळाची इडली, डोसा बनवायचं असेल ना तर तुम्ही या पिठापासून बनवू शकता. तसेच आपण कांदा भजी, कोथिंबीर वडी बनवताना 2 चमचे जरी तांदळाचं पीठ असं वापरलं ना तर भजे वडी कुरकुरीत होण्यासाठी मदत होते. तर असं हे तांदळाचं पीठ मी घरच्या घरी कसं तयार केलं आहे चला बघूया. तर हे तांदळाचे पीठ बनवण्यासाठी ना मी हा घरातीलच रेशनचा जो जाड तांदूळ असतो ना तो वापरलेला आहे. तर हा तांदूळ आहे ना रेशनचा मी वापरला आहे. तुम्ही घरातला इतर तुम्हाला हवा असेल तर बासमती तांदूळ किंवा इंद्रायणी जो तांदूळ आपला भाताचा असतो ना तो वापरला तरीही चालेल. तर मी हा माझा 2 ते 2.5 किलो पर्यंतचा तांदूळ असेल, मी जास्त पीठ करून ठेवणार आहे, मला लागतं सारखं त्यामुळे. आणि मी ह्या तांदळाचे विविध पदार्थ पण बनवत असते पिठापासून, त्याची तुम्हाला रेसिपी मी शेअर केलेली आहे, तांदळाचे घावणे वगैरे. तर असं पीठ मी बनवून ठेवते आणि नंतर मग त्याचा वापर होत असतो. तर हे तांदूळ घेतलेत ना ते आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे आपलं पीठ पांढरं शुभ्र होण्यास मदत होते. त्याच्यावरची जे पावडर वगैरे असते ना ते सगळं अगोदर चांगले धुवून काढायचे आणि जोपर्यंत असं स्वच्छ पाणी वरती येत नाही ना तोपर्यंत 3 ते 4 पाण्याने मी हा तांदूळ धुवून घेतलेला आहे. चांगलं स्वच्छ पाणी वरती आल्यानंतर मग तांदूळ धुवायचं बंद करायचं आणि हे पाणी सगळं निथळून घ्यायचं. पण हा तांदूळ आहे ना पाण्यामध्ये जास्त वेळ ठेवायचा नाही, पटकन चोळून लगेच पाणी काढून टाकायचं, म्हणजे तांदूळ भिजट होत नाही. तर असं पाणी सगळं निथळून घेतलंय मी तांदळातलं. बघू शकता तुम्ही एका मोठ्या चाळणीमध्ये जरी तांदूळ ओतला ना तर सगळं पाणी निथळून जाईल. आणि चांगला तांदूळ निथळून झाला ना मग आपल्याला हा चांगला सुकून घ्यायचा आहे. हे तांदूळ सुकवण्यासाठी आपल्याला कॉटनचं कापड घ्यायचंय. शक्यतो तांदूळ हा कॉटनच्या कपड्यावरती सुकून घ्या, म्हणजे यातलं पाणी ना लगेच त्या कपड्यामध्ये शोषलं जातं आणि तांदूळ चांगला कोरडा बनतो. जास्त वेळ जर पाणी याच्यामध्ये राहिलं ना तर तो भिजट होण्याची शक्यता असते, त्यामुळे कॉटनच्या कपड्यावर असा पातळ असा तांदूळ पसरून घ्यायचा आणि हा तांदूळ ना घरातच सुकून घ्यायचा आहे फॅन खाली, आपल्याला उन्हात घालायचा नाही. तुम्हाला जर तांदळाची अशी पिट्टी करायची असेल तर तांदूळ उन्हात घालू नका, घरातच सुकून घ्या. बघू शकता मी सगळा पातळ तांदूळ असा 2 ते 3 तास फॅनखाली पसरून ठेवला होता. आता तांदूळ आहे ना 2-3 तासानंतर चांगला सुकलेला आहे. असा 2 ते 3 तास तांदूळ चांगला सुकवायचा आणि नंतर मग याला दळून आणायचं. तर आपण तांदूळ पण चांगला स्वच्छ धुतलाय, त्यामुळे असा बघू शकता पांढरा शुभ्र तांदूळ तयार झालेला आहे आपला. त्याच्यावरती जे पावडर वगैरे धूळ बसलेली ना ते सगळे निघून गेले. असं स्वच्छ धुवून सुकून तांदूळ मग दळून आणायचा. ओलसर तांदूळ पण दळून आणायचा नाही, कारण ओलसर तांदूळ दळून आणला ना तर त्याचं पीठ राहिलं ना तर ते त्याचा आंबट असा वास येऊ शकतो. त्यामुळं चांगला 2-3 तास वाळवायचा तांदूळ आणि मग दळून आणायचा. आणि तुम्हाला जर हवं असेल तर रात्री तांदूळ तुम्ही असा धुवून टाका आणि रात्रभर असं पसरून ठेवला ना तरी पण मग तो चांगला वाळू शकतो. फॅनखाली ठेवण्याची पण शक्यता, फॅनखाली ठेवण्याची पण गरज नाही आहे. असंच हवेला सुकून जाईल रात्रभर आणि मग दुसऱ्या दिवशी दळून आणा. बघू शकता ही तांदळाची पिठी अतिशय पांढरी शुभ्र आणि मोकळी सुळसुळीत तयार झालेली आहे. आपण या पिठीपासून अनेक नाश्त्याचे प्रकार बनवू शकतो किंवा मग आपल्याला भज्यामध्ये किंवा कोथिंबीर वडीमध्ये टाकू शकतो. आणि आता आता गौरी गणपती आलेली आहेत. त्या गौरी गणपतीमध्ये आपण गणपतीला नैवेद्यासाठी तांदळाचे उकळीचे मोदक तर बनवत असतो. त्यासाठी तुम्ही ही पिठी घरच्या घरी अशी तयार करू शकता. फक्त जर तुम्हाला स्पेशल उकळीच्या मोदकासाठी जर हे पीठ तयार करायचं असेल ना तर याच्यात 1 किलो तांदळासाठी आहे ना 2 चमचे शाबूस तांदूळ तुम्ही पोहे खायचे टाकले ना तरी मग या तांदळाला थोडासा चिकटपणा येतो आणि मग आपले उकडीचे मोदक आहेत ना असे चिरत नाहीत. त्यामुळे उकडीच्या मोदकासाठी जर तांदूळ दळून आणायचं असेल तर 2 चमचे शाबूस तांदूळ अवश्य टाका आणि नक्की ट्राय करून बघा. हे पीठ असं पांढरं शुभ्र घरच्या घरी तयार होतं. हे पीठ चाळून डब्यात भरून ठेवलं ना 1 ते 2 महिने चांगले टिकतं. तर नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर तांदळाच्या पिठी बनवण्याची कृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. अगदी घरच्या साहित्यामध्ये झटपट रेसिपी कशा तयार करायच्या हे दाखवण्याचा प्रयत्न असतो. तर नक्की ट्राय करून बघा. Thank you.